आता मला एक तुझं पूर्ण नाव ह्याच्यामध्ये सांग.
सांगू का?
पूर्ण नाव सांग.
कल्पना परमेश्वर बिसे.
दिशे का?
हां.
बरं बरं बरं. आता मला एक सांग, हे तू साधारणतः किती वर्षापासून तू हे बकऱ्या सांभाळती बरं?
5 वर्ष झालं.
5 वर्ष झालं का? स्वतः सांभाळती का?
स्वतः एकटीच सांभाळते.
बरं बरं बरं. आता हे बकऱ्या कशा प्रकारे तू सांभाळ करते बरं? म्हणजे फिरवून चारते का घरी काही ठेवून हे करते?
नाही, फिरूनच चारते.
प्रत्येकाच्या बांधाला जाऊन तू हे बकऱ्या सांभाळते हं?
हो.
तुला जमीन वगैरे काय आहे का?
काहीच नाही आहे.
काहीच नाही आहे. बरं बरं बरं. मालक काय करतायत तुझे?
लोकांच्या पाईपलाईन खानते.
म्हणजे मोलमजुरी करतायत, बरोबर आहे?
हां. हो.
बरं बरं. आता ही एकूण साधारणतः किती बकऱ्या आहेत बरं तुझ्याकडे?
30.
लहान मोठ्या 30 बकऱ्या आहेत.
हो.
बरं बरं. आता मला एक सांग, सरासरी तुला दर वर्षामध्ये पिल्ले साधारणतः किती विक्रीसाठी किती पिल्ले येतात सरी साधारण
साधारण 10-11 पिल्ले येतात.
येतात म्हणायचं विक्रीसाठी?
हो. 10 या 11 एकरीसाठी येतात.
बरं, हे आता तुला तरी 1 एकर बी जमीन नाही आहे, तू लोकांच्या बांधावर, धुऱ्या बांध्यावर किंवा रोडनी चारून हे करते.
हं.
तुला शासनाची कुठली एखादी काही योजना मिळाली का?
काहीच नाही.
काहीच नाही आहे.
नाही.
बरं, शासनाची एखादी जर योजना तुला मिळाली तर त्याचा फायदा तू घेऊ शकते का?
हो. हो. हो.
बरं, तुझं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे?
7वी.
7वी झालेलं आहे.
हां.
बरं, तू मला वाटतंय असं तू एका पायानं अपंग आहेस, बरोबर आहे?
हो.
तर त्याचं काय प्रमाणपत्र आहे का तुझ्याकडं अपंगाचं?
हो, आहे.
अपंगाचं प्रमाणपत्र आहे.
आहे.
मग एवढा अपंग असून बी ह्या शेळ्या म्हणजे कशा प्रकारे सांभाळती बरं? तुला त्रास होत नाही का ह्याचा?
त्रास होतो, काय करावं आता?
मालक दररोज मजुरी करून खाणार होतो आम्ही, आणि कशाच्या जीवावर म्हणून हे करावं.
बरं, म्हणजे तुला मजबुरी म्हणून ह्या तू बकऱ्या सांभाळती, बरोबर आहे?
हो, मजबुरी म्हणूनच.
बरं बरं. आता समजा ह्यांना समजा रोगराई होते समजा, हे लसीकरण काय करते का तू शेळ्यांना? काय काहीच नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही,
बरं, समजा लसीकरणाचे डॉक्टर फिक्टर तुझ्यापर्यंत कधी आलेले आहेत का? कधी कधी आलेले नाही आहेत, म्हणजे लसीकरण बी करत नाही.
कधीच नाही. नाही.
बरं, समजा एखादा रोग होतोय बरं का, तर रोगराई येते, ह्याच्यावर तुम्ही कशी मात करताय?
हो.
समजा एखाद्याला रोग होतोय समजा पावसाळ्यामध्ये, ह्याला काय करताय मग?
काय गोळ्या औषध.
गोळ्या औषध देताय, त्याचं ज्ञान थोडंफार आहे तुम्हाला, बरं कळतंय का?
हो.
समजा एखादं समजा संडास लागली, कुठली गोळी द्यावी, काय द्यावी, ह्याचं ज्ञान आहे का थोडं?
हो.
बरं, अति पाऊस झाला समजा, तर ह्यांना नेमकं काय चारताय तुम्ही?
फिरूनच.
फिरवूनच चारताय, म्हणजे सगळं टोटली लोकांच्या बांधावर जाऊन हे करताय, ह्याच्यापेक्षा काही दुसरं दुसरं साधन नाही आहे.
लोकाच्या बांधावरच आहे, दुसरं काहीच नाही, साधन कसलंच नाही तर काय,
बरं, घरी काही बांधण्या करण्यासाठी काही शेडची व्यवस्था?
काहीच नाही, काहीच नाही,
शेडची काही व्यवस्था नाही, म्हणजे टोटली साध्या छपरामध्ये हे तुम्ही शेळ्या हे करताय, तेच बांधताय सगळी.
छपरामध्येच आहेत. हो.
एकदम हे होत असेल ना मग मध्ये थोडीफार अडचण होत नाही का?
घाण होते, अडचण होते, विलाज नाही ना आता.
बरं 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 बरं
आता मजबुरी म्हणून तर सगळं करावंच लागणार झालेलं आहे.
बरं, ह्याच्यामध्ये असा तुम्हाला काय अनुभव आला की काही नुकसान काय झालं आहे का शेळी पालनामध्ये? नुकसान तुमचं काय झालं आहे का कधी?
हो.
काय झालं नुकसान नेमकं?
बकऱ्या 2-3 बकऱ्या मेलत्या,
बरं, कशानं मेल्या बरं तरी अंदाजे त्याचं म्हणजे कुठलं लक्षण आले, काय झाले?
त्यांचे ते बोके फुगतेत ना, त्यानं हे झाले पावसाळ्यात.
म्हणजे पावसाळ्यामध्ये फुगलेत. बरं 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 बरं, चालतंय. तर समजा शासनाची एखादी जर योजना आली, आता सध्या शासनाची योजना आहे बरं का 10+1 बोकड, तर ही योजना आहे आणि माझ्या हिशोबानं त्याच्यामध्ये 75% सबसिडी आहे बरं का शासनाची.
हां. हो.
ते जर योजना मिळाली तर त्याचं योग्य प्रकारे तू परतफेड किंवा पालन करू शकशील का?
करू की.
बरं बरं, चालते. आता हे 30 लहान मोठ्या 30, तुला अजून शेळ्या काही वाढवू वाटतात का ह्याच्यामध्ये?
हो.
तू सांभाळू शकते का तू?
हो. हो.
म्हणजे अजून पण तुझी इच्छा आहे जास्त सांभाळायची शेळ्या?
जास्त सांभाळायचे विचार तर आहेच.
अरे बाप, म्हणजे तुझ्यावर तू अपंग असून सुद्धा सगळ्याच्या हिमतीनं सगळ्यावर मात करण्याची तुझी तयारी आहे, बरोबर आहे?
हो, आहेच.
वा, छान. तर ठीक आहे. जर आता शासन जर एखादा जर माझा जर कुणी अधिकारी हा जर व्हिडिओ पाहत असेल ना, तर मला त्याला विनंती बरं का की जे योजना आहे का नाही, खऱ्या खऱ्या शेळी पालकाला खऱ्या योजना जातच नाहीत.
हो.
बघा, हे महिला एकदम अपंग आहे, 7वी पास शिक्षण आहे. विशेष सांगू का बरं का, हे धनगर महिला नाही बरं का, हे इतर ओपन OBC कास्टमधली महिला आहे किंवा जातीवन धनगर वगैरे काही नाही, मजबुरीने हे शेळ्या सांभाळते. तर माझ्या अधिकाऱ्याला एक नम्रतेची विनंती आहे की इतरांना ह्याच्या योजना देण्यापेक्षा हे जे खास शेळी पालक आहेत का नाही, जे खास शेळी पालक आहेत त्यांना खरंच गरज आहे, त्यांना ही योजना देण्याची गरज आहे बरं का. तर मला एक त्यांना असं म्हणायचं आहे की ह्या तळागाळातल्या शेळी पालकासोबत ही योजना जावी. तरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर शेअर करा, वाटलं एखाद्याला तुम्हाला शेअर करू वाटतं तर शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थांबतो ह्याच ठिकाणी. जय हिंद, जय भारत.